सो हाय गाईज, मी आहे DJ Deepsi. Sound Chi Duniya चॅनलवर तुमचं सहर्ष असं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मराठीमध्ये डीजे ऑपरेटिंग शिकण्याचे क्लासेस जे आहेत बारामतीमध्ये. डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ऍड्रेस दिलेला आहे. ज्यांना क्लासेस जॉईन करायचे आहेत त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर आणि डिस्क्रिप्शन मध्ये जो दिलेला आहे मॅपचं लोकेशन दिलेलं आहे, चेक करू शकता. तर क्लासचे डिटेल्स काय आहेत ते तुम्हाला आता सांगतो. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मित्रांपर्यंत पण नक्की शेअर करा. ज्यांना डीजेशी जास्त आकर्षण आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तर क्लास आपला राहणार आहे 2 महिन्यांचा. 2 महिन्यांच्या क्लासमध्ये आपण 700 प्लेअर शिकवतो आणि 750 MK2 mixer आहे, जो आता ट्रेंडिंगला जो मिक्सर आहे, सगळ्यात म्हणजे बेस्ट इन क्लास म्हणू शकतो आपण, व्हॅल्यू फॉर मनी, तो मिक्सर आपण शिकवतो. सोबत आपण M6 आणि 850 हा प्लेअर शिकवतो आपण. आणि त्यामध्ये तुम्हाला भरपूर बेसिक गोष्टी जसं की बीट्स काय असतात, लूप्स काय असतात, बेसिक प्लेअर हँडल करण्यापासून तुम्हाला ते प्लेअरवर जसं प्ले करायचं, कसं ऑन शो कसं तुम्हाला वाजवायचंय, तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम येणार आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण इथं सगळ्या डिस्कस करतो. प्लस तुमची प्रॅक्टिस भरपूर होते. 2 महिन्याचा क्लास म्हणजे तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस आम्ही करून घेतो. आमचं तेच मोटिव्ह राहतं. आणि असं नाही 2 महिने झाला की तुम्हाला आम्ही घरी पाठवतो, असं बिलकुल नाही. तुमचं जोपर्यंत प्रॉपरली तुमची प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत आपण त्यांना सर्टिफिकेट वगैरे देत नाही. आणि जे कोणी इच्छुक असतील त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपलं आजच सीट बुक करा, कारण लिमिटेड सीट आहेत भरपूर आणि आम्ही सगळ्यांना एकदमच घेत नाही, कारण आपल्याला थोडा टाइम पिरियडचा पण प्रॉब्लेम होतो. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी एनरोल करा. ठीक आहे, thank you.